सेलू येथील कार्यकर्त्यांचा वंचित बहुजन युवा आघाडीत प्रवेश. परभणी जिल्हा अध्यक्ष तुकाराम भारती, युवा जिल्हा अध्यक्ष गणेश गाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रल्हाद माने, किशोर आठवले, गौतम गायकवाड, अर्जुन भदरगे, सुनील गायकवाड आदींनी पक्ष प्रवेश केला. या प्रसंगी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक दत्ता शिंदे व प्रशांत शिंदे उपस्थित होते. हा कार्यक्रम तालुका अध्यक्ष भीमराव गोटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या प्रसंगी युवा जिल्हा अध्यक्ष गणेश गाडे यांनी गाव तिथे शाखा निर्माण करणार असल्याचे माध्यमांना सांगितले. यावेळी प्रभाकर लाटे, अशोक भारशंकर, राणा प्रताप भदरगे, अर्जुन भदरगे, गौतम गायकवाड, शाहीर शिवाजी गोटे, बुवाबाजी निकाळजे, मगर महाराज, प्रल्हाद माने, किशोर आठवले, शिवाजी शेजूळ, गौतम भालेराव, मारुती डोंगरे, महिला तालुका अध्यक्षा छायाताई पायकराव, जयश्री ननवरे, विजय साळवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. भगवान वाघमारे यांना API पदी पदोन्नती मिळाल्याबद्दल स्नेही मित्रांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ झालेल्या या सत्काराप्रसंगी गौतम मुंडे, संजय शिंदे, अरुण गायकवाड, पत्रकार संजय बगाटे, पत्रकार सुनील कोकरे, सुरेश शिवराळे, दीपक खंदारे, दीपक पंचांगे, प्रकाश सदावर्ते, बाळासाहेब गायकवाड, राजेश रगडे आदी उपस्थित होते.